तिने स्वतःला संपवून घेतलं. आणि मुलांच्या स्टार्टअपमध्ये आईवडिलांनी सुद्धा मदत करावी. फक्त आपल्या जीवनात असं घडू नये म्हणून मी ही घटना सांगत आहे. त्या काकांच्या डोळ्यातून काहीही न बोलता गंगा जमुना वाहू लागल्या. आजची घटना फारच जीवाला लावणारी आहे. प्रत्येक गोष्ट ही ईश्वराच्या नियमाप्रमाणे घडत असते, म्हणून काही घटना घडतात त्या गोष्टींचा जास्त त्रागासुद्धा करून घ्यायचा नसतो. श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजेच ब्रह्मदेव, गुरु म्हणजेच भगवान विष्णू म्हणजेच नारायण, गुरु म्हणजेच महेश्वर. या त्रिमूर्ती जेव्हा एकत्रित आल्या तेव्हा दत्तप्रभूंचा आविष्कार झाला. दत्तप्रभू म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभ, म्हणजेच श्री नृसिंह सरस्वती, म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. प्रेक्षक मित्र हो, आज आपणाला एक महत्त्वपूर्ण मी घटना सांगणार आहे. ही नुसतीच घटना नसून एका आईची, एका वडिलांची आणि एका मुलीची आत्मकथा आहे. अशा प्रकारच्या आत्मकथा खूप होतात. आपण त्यातून काहीतरी बोध घ्यायचा असतो, काहीतरी शिकायचं असतं, ते आपण शिकत नाही आणि उगीचच अशा आत्मकथांना आपण वाया घालवतो. प्रत्येक गोष्ट ही ईश्वराच्या नियमाप्रमाणे घडत असते, म्हणून काही घटना घडतात त्या गोष्टींचा जास्त त्रागासुद्धा करून घ्यायचा नसतो किंवा ते जिवारी लावून घ्यायचं नसतं. अशीच एक घटना घडलेली आहे. फार धक्कादायक घटना आहे. मी आपल्यासमोर मुद्दामहून ही घटना पोचवत आहे, कारण ही जर घटना आपण समजून घेतली तर आपल्या मुलांना किंवा आपल्यावरती अशी कोणतीही वाईट वेळ येणार नाही. म्हणून आपण अशा घटनातून, अशा कथातून काहीतरी आपण नेमकं समजून घ्यायचं असतं आणि शिकून घ्यायचं असतं. आजची घटना फारच जीवाला लावणारी आहे. घडलं असं, नेहमीप्रमाणे मागच्या आठवड्यामध्ये मला एका काकांचा फोन आला.
फोन आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, गुरुजी मला तुम्हाला भेटायचं आहे. मी म्हटलं नेहमीप्रमाणे मी फ्रायडे, सॅटर्डे, संडे दादरला असतो, मंगळवार, बुधवार, गुरुवार कर्जतला इथे स्वामींच्या मठात असतो, आपल्याला जिथे योग्य वाटेल तिथे या. ते इथे मठात आले. आल्यानंतर ते माझ्याकडे थोड्या वेळ बघत राहिले. म्हटलं काय झालंय काका सांगा. काका फक्त माझ्याकडे बघत राहिले. त्या काकांच्या डोळ्यातून काहीही न बोलता गंगा जमुना वाहू लागल्या. मी त्यांना पाणी दिलं, चहा दिला प्यायला आणि म्हटलं काका झालंय काय सांगा मला. तर ते ओक्साबोक्शी रडू लागले. म्हटलं काय झालंय काका सांगितल्याशिवाय मला तरी कसं कळणार आणि तुमची काय अडचण आहे हे मी स्वामींना तरी कशी सांगणार, तर कृपा करून शांत व्हा. आणि मग ते शांत झाले आणि मग त्यांनी सांगायला सुरुवात केली. प्रेक्षक मित्र हो, फार धक्कादायक घटना आहे. मला अशा प्रकारच्या घटना सांगाव्याशा वाटत नाहीत, कारण एखाद्याने जर अशा प्रकारची घटना निगेटिव्ह घेतली तर मात्र त्रासदायक ठरू शकतं. परंतु आपल्या जीवनात असं घडू नये म्हणून मी ही घटना सांगत आहे. अन्यथा अशा प्रकारचे खूपच प्रश्न घेऊन लोक येतात, त्यांचं सांत्वन करणं, स्वामींच्या चरणी त्यांना नतमस्तक व्हायला लावणं हे आमचं कामच आहे आणि आम्ही ते करतच असतो. परंतु ते काका ओक्साबोक्शी रडू लागले, पुन्हा शांत झाले आणि मग पुन्हा सांगू लागले. म्हणाले, मी मूळचा शेतकरी, तुमच्याकडे भेटायला 650 किलोमीटर अंतरावरून आलो आहे. वडिलांचा मी एकुलता एक मुलगा, माझा विवाह झाला, मला मुलगी झाली, मलाही एकुलती एक मुलगी. ती मुलगी हुशार होती म्हणून त्या मुलीला मी शिकवायचं ठरवलं. ते शिक्षण घेत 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 12वी पास झाल्यानंतर तिच्या उच्च शिक्षणासाठी म्हणजेच MBBSच्या कोर्ससाठी, डॉक्टरच्या कोर्ससाठी तिला पाठवायचं ठरलं. त्यावेळेला मी शेतकरी असल्यामुळे माझ्याकडे एवढे पैसे नव्हते, म्हणून मी तिच्यासाठी शैक्षणिक कर्ज घेतलं. आता ते शैक्षणिक कर्ज घेतल्यानंतर शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ते फेडायचं असतं, हा तर मुद्दा सर्वांनाच माहिती आहे. परंतु ते शैक्षणिक कर्ज घेतेवेळी त्यावेळेला काहीतरी बँकेने कंडिशन्स टाकल्या आणि त्यानुसार त्यांना ते शेत मॉर्गेज करावं लागलं. नॉमिनल मॉर्गेज असेल पण ते मॉर्गेज करावं लागलं. मग ते मॉर्गेज केल्यानंतर त्यापैकी 2 एकर त्यांनी मॉर्गेज केला होता, बाकीचे 5 एकर तसेच होते. परंतु हे लोन घेतलं, मुलगी शिक्षणाला हायर शिक्षणासाठी मुंबईमध्ये आले. मुंबईमध्ये MBBSचा कोर्स केला. कोर्स केल्यानंतर ती 4-5 वर्षानंतर डॉक्टरसुद्धा झाली. ती मुलगी MBBS doctor झाली. तोपर्यंत इकडे कर्ज आणि त्या कर्जाचं व्याज खूपच वाढलं. वाढल्यानंतर त्या मुलीच्या शैक्षणिक काळामध्ये वडिलांनी अजून जी काय थोडीशी त्यांची जमीन होती तीसुद्धा विकली आणि मुलीच्या शिक्षणासाठी पुरवठा केला आणि शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मुलगी डॉक्टर झाल्यानंतर तिने काही दिवस मोठ्या नामांकित हॉस्पिटलमध्ये नोकरीसुद्धा केली. परंतु नोकरीमध्ये तिला फारसं यश आलं नाही किंवा इतर लोकांबरोबर तिचं पटलं नाही, म्हणून तिने प्रायव्हेट क्लिनिक ओपन केलं. प्रायव्हेट क्लिनिक ओपन केल्यानंतर, प्रायव्हेट दवाखाना ओपन केल्यानंतर तो दवाखाना काही तिचा मनावासा चालला नाही. पुन्हा तिने असं ठरवलं की पुन्हा नोकरी करावी आणि पुन्हा दवाखानासुद्धा चालवावा. त्यामध्ये तिची फारच ओढाताण होऊ लागली. नोकरीसुद्धा करायची हॉस्पिटलमध्ये आणि पुन्हा संध्याकाळी येऊन दवाखान्यातसुद्धा बसायचं. हॉस्पिटलचा पगार आणि दवाखान्यातून येणारा इन्कम, एवढा इन्कम मिळूनसुद्धा तिचे इन्स्टॉलमेंट जात नव्हते. तरीही कर्जाचा डोंगर तसाच चालू राहिला होता. आईवडिलांना बँकवाले खूप त्रास देत होते. अशा वेळेला हिने बँकेमध्ये जाऊन सांगितलं की मी देईन भरेन वगैरे, पण बँकवाले शेवटी बँकवालेच असतात, ते त्यांच्या नियमाप्रमाणे वागतात आणि त्यातूनच मोठी अडचण निर्माण झाली. बँकवाल्याने हिलाही तगादा लावायला सुरुवात केली. सारखे सारखे हिलासुद्धा फोन येऊ लागले आणि हिचं कर्ज अगदी डोईजड झालं. डोईजड झाल्यामुळे बऱ्याच अडचणी आल्या, बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागलं आणि हे कर्ज तिच्याकडून फेडता गेलं नाही. अर्थातच तिचे आईवडील गावाला असायचे आणि ही मुलगी डॉक्टर असल्यामुळे क्लिनिक आणि दवाखाना, क्लिनिक किंवा दवाखाना चालवण्यासाठी ती मुंबईमध्ये असायचे. अशा वेळेला तिने विवाहाचा सुद्धा विचार केला, परंतु विवाह करताना सुद्धा जो जोडीदार आहे त्याला ही सत्य घटना समजून सांगायची की माझ्या अंगावरती एवढं एवढं कर्ज आहे, त्यामुळे मी हे आधी कर्ज फेडणार आणि मग आपण जे काही करायचे ते करू. तेव्हा तिचा होणारा जोडीदारसुद्धा म्हणायचा की तुझ्या अंगावरती एवढं कर्ज आहे, एवढं कर्ज घेऊन मी तुझ्याशी जर विवाह केला तर मी सुद्धा अडचणीत येण्याची शक्यता आहे, मी सुद्धा माझं फ्युचर तुझ्या कर्जामध्ये वाया घालू शकत नाही.
प्रेक्षक मित्र हो, स्वामी सेवक बंधू आणि भगिनीनो, अतिशय वाईट घटना आहे. त्या मुलीला सतत येणारं अपयश, त्या मुलीच्या डोक्यावरती होणारं कर्ज त्या मुलीला सहन झालं नाही, त्यामुळे तिने स्वतःला संपवून घेतलं. अतिशय वाईट घटना आहे. अशा प्रकारच्या घटना पूर्वी शेतकऱ्यांच्या बाबतीत घडायच्या, परंतु आता विद्यार्थ्यांच्याही बाबतीत घडू लागलेले आहेत. अतिशय वाईट घटना आहे. या घटनेचा आपण काहीतरी बोध घ्यावा, यासाठी मी तुम्हाला ही सत्य घटना घडलेली कथन करत आहे. आपण कमेंट्समध्ये कोण होतं, कसं होतं काहीही विचारू नये, कारण त्या व्यक्तीचा, त्या कुटुंबाचा मला रिस्पेक्ट ठेवायचा आहे, म्हणून मी त्यांची नावं सांगत नाही. त्यांना वाईट वाटेल, परंतु त्या कथेतून आपल्या सर्वांना काहीतरी बोध मिळावा यासाठी ही कथा सांगत आहे. मुलांनी नको ते अवाढव्य लोन करू नये आणि जर मुलांनी कुठला स्टार्टअप करण्यासाठी एखादा लोन घेतला असेल तर आईवडिलांनी तेवढ्याच तन्मयतेने, तेवढ्याच जबाबदारीने त्यांच्यावरती लक्ष ठेवावं. किती लोन घेतलेलं आहे, किती फेडलं गेलेलं आहे, पुन्हा फेडू शकतो का, या प्रकारचं आपण मुलांवरती लक्ष ठेवावं आणि मुलांच्या स्टार्टअपमध्ये आईवडिलांनी सुद्धा मदत करावी असा मला आपल्यासमोर संदेश पोचवायचा आहे. ह्या काकांचं एकच चुकलं होतं की त्यांना असं वाटत होतं की माझी आता मुलगी डॉक्टर झाली म्हणजे ती खूप हुशार झालेली आहे, तिला आता सर्व कळत आहे, त्यामुळे ती करेल ते योग्यच करत आहे, असं त्या काकांना आणि त्यांच्या पत्नीला वाटत होतं. त्यामुळे त्या आईवडिलांनी मुलावरती ठेवलेला तो विश्वास होता, परंतु त्या मुलीला ते सहन न झाल्यामुळे अशी वाईट घटना घडलेली आहे. प्रेक्षक मित्र हो, आपण आपल्या मुलावरती लक्ष ठेवलंच पाहिजे. मुलांनी सुद्धा आपण किती लोन घेतोय, कशासाठी घेतोय त्याचं भान ठेवलं पाहिजे, पेशन्स ठेवले पाहिजेत, सहनशीलता निर्माण झाली पाहिजे. आज नाही उद्या काहीतरी चांगलं घडेल यावरती विश्वास ठेवला पाहिजे. आणि स्वतःच्या मनामध्ये जर कर्तृत्व कमी असेल तर स्वामी समर्थ महाराजांना शरण आलं पाहिजे. आपण जर स्वामी महाराजांना शरण आलो तर आपल्याला सर्वतोपरी श्री स्वामी समर्थ महाराज मदत करतातच करतात. हा आमचा नव्हे, सर्व स्वामी सेवकांचा अनुभव आहे. म्हणून आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण असेल, कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला असेल किंवा आपल्याला आपली सहनशीलता संपली असेल तेव्हा आपण जरूर स्वामींकडे यावं, स्वामींच्या चरणी स्वतःला अर्पण करावं आणि स्वामींना सांगावं, हे श्री स्वामी समर्थ महाराज, आता मी संसारात थकलेलो आहे, मी अपयशाने गांजून गेलेलो आहे, आता मला यश देणं हे केवळ आपल्याच हातात आहे. मी स्वतःला आपल्या चरणी अर्पण करतो, माझं काय करायचंय ते तुम्ही करा. मी फक्त प्रयत्न करेन, मी फक्त कामधंदा रेग्युलर करेन, मी कर्माचरण शुद्ध करेन आणि माझं जर कर्माचरण शुद्ध झालं तर माझ्या आयुष्यातले सर्व प्रश्न सुटतील. अशा प्रकारचा विश्वास आपण निर्माण करावा. अशा पद्धतीने आपण जर स्वामीवरती विश्वास ठेवलात तर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या त्यांच्या एका वाक्यामुळे आपलं आयुष्य बदलेल आणि श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याबरोबर आपल्या पाठीशी कायम उभे राहतील याची खात्री बाळगा. श्री स्वामी समर्थ.